नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर या भागामध्ये आलेलो आहे. तरी या भागामध्ये आपण एका धानाच्या प्लॉटवर आलेलो आहे, धानाच्या शेतामध्ये आलेलो आहे. इथे व्हिजिट केल्यानंतर आपल्याला असं आढळून आलं की हा जो धान आहे सध्या मिल्किंग स्टेजमध्ये आहे, म्हणजे दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. तरी या पॅनिकलवर म्हणजे या उंबीवर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लालसरपणा या उंबीवर आपल्याला दिसून येत आहे. असा जर बघू शकता इथे क्लिअरली तुम्हाला दिसत आहे, अशा प्रकारे एक लाल चट्टे किंवा लालसरपणा यावर पडत आहे. तर हा एक बॅक्टेरियल रोग आहे, त्याला बॅक्टेरियल पॅनिकल ब्लाईट असे म्हणतात. पॅनिकल ब्लाईट म्हणजे जो उंबीवर येणारा हा एक रोग आहे. जर हा रोग आपण नियंत्रित केला नाही तर याच्यामधला जो दाणा आहे, या उंबीतला जो दाणा आहे तो चांगल्या प्रकारे भरणार नाही आणि <clears throat> जो याचं जो नुकसान आहे याची नुकसानाची पातळी जवळपास 50 ते 70% आपल्याला आपल्या यील्डमध्ये नुकसान होऊ शकते. म्हणून हे आपल्याला कंट्रोल करणं खूप महत्त्वाचं आहे. या स्टेजवर याला लवकरात लवकर फवारणी करणं खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये बायोलॉजिकलमध्ये जर आपण याला कंट्रोल करण्याकरिता फवारणी केली तर यामध्ये बॅसिलस सबटिलिस 5% 25 ग्रॅम प्रतिपंप व त्यासोबत सुडोमोनास फ्लोरोसन्स 25 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे घेऊन जर आपण फवारणी केली तर खूप चांगल्या प्रमाणे आपला दाना भरेल आणि ह्या रोगावर आपण नियंत्रण मिळवू आणि नक्कीच आपल्या उत्पन्नात सुद्धा भर मिळेल. धन्यवाद.